सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शुभ सकाळ मैत्रिणींनो, तुम्ही नुकतीच जर तुमच्या देवघरात मंगल कलशची स्थापना केलेली आहे आणि मंगल कलशातील पाणी कमी होते, नारळ कोरडे पडते, तर भीतीचं काही कारण नाही, कारण आपण मंगल कलश हा आपल्या देवघरात सर्व मंगल होण्यासाठी स्थापन केलेला असतो. तर असं होत असेल तर तुम्ही तुमच्या मंगल कलशात दररोज पाणी घालू शकतात, नारळही वारंवार बदलू शकतात आणि दर मंगळवारी असे आपल्याला मंगल कलशातील पाणी नवीन बदलायचं असतं, पानं नवीन घालायचे असतात आणि त्याला धूपदीप आणि साखरेचा नैवेद्य दर मंगळवारी द्यायचाच असतो. आणि देवीकडे आपल्या घरात सर्व मंगल होऊ द्या अशी प्रार्थना आपल्याला देवीला करायची असेल. तुमच्या घरात जर निगेटिव्ह एनर्जी अत्यंत प्रमाणात असेल त्याच्यामुळेच ते कलशातील पाणी कमी होते आणि नारळ कोरडे पडते, तर तुम्ही ते वारंवार बदलायचं आहे, सर्व मंगल होऊ द्या अशी देवीकडे प्रार्थना करायची. तर हळूहळू तुमच्या घरात शुभ लहरी तयार होईल आणि मंगल वातावरण तुमच्या घरात निर्माण होईल. तर.